शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची मोठी बातमी, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होणार या संबंधित संपूर्ण मोठी बातमी आहे. तर बघूया सर्वात मोठी बातमी पहिली कोणती आहे. युवा, महिला, शेतकरी, गरिबांना सशक्त करणार मोदी की गॅरंटी, भाजपचा बाहेर जाहीरनामा जाहीर आणि त्यामध्ये समान नागरिक कायदा लागू करणार या संबंधित देखील मोदी की गॅरंटीमध्ये हे नमूद केलेलं आहे. आणि जाहीरनाम्यामध्ये प्रमुख मुद्दे हे कोणते आहे? तर शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट, शेतकरी सन्मान निधी अंतर्गत 10 कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्यासह शेतकऱ्यांचे उत्पन्न हा दुप्पट करणार, हा देखील त्याच्यामधला प्रमुख मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा रोजगारासाठी जे रोजगार गुंतवणुकीवर भर देणार आहे, त्यासंबंधी देशात येणारी गुंतवणूक, पायाभूत प्रकल्प तसेच स्टार्टअपद्वारे रोजगार निर्मितीवर भर दिला जाईल, ही देखील मोदी की गॅरंटीमध्ये हे प्रमुख हा मुद्दा आहे. आणि मुद्रा योजनेमध्ये मर्यादा आहे 10 लाखाहून वाढवून 20 लाखापर्यंत हे वाढवण्यात आलेली आहे. आणि शेतकऱ्यांसाठी पुन्हा महत्त्वाचा मोठा मुद्दा कोणता आहे? पीक नुकसानीचे तातडीचे पंचनामे, कालबद्ध भरपाई देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणार आणि तूर, उडीद, मसूर, मूग व चणा डाळीचे तसेच सरसो, सोयाबीन, तीळ आणि शेंगदाणासाठी तेल उत्पादनासाठी प्रोत्साहन देणार. पौष्टिक भाज्यांच्या उत्पादनाला प्रोत्साहन तसेच भाजीपाला उत्पादन, साठवणूक आणि वितरणासाठी क्लस्टरची स्थापना करणार. कृषी यंत्र आणि उपकरणासाठी कस्टम हायरिंग केंद्राची संख्या हे दुप्पट करणार. यासंबंधी देखील हे महत्त्वाची बातमी ही मोदी सरकारच्या गॅरंटीमध्ये आहे. समोरील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, डाळीचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारचे प्रयत्न, हरभऱ्यामध्ये तेजी, मका तुरीमध्ये मंदी. बातमी येत आहे जालना जिल्ह्यामधून. पुढील मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी मोठी अडचणीची बातमी आहे. गुढीपाडव्यानंतरही सालकडी मिळत नसल्याने परराज्यात भटकंती, बळीराजा हैराण, बहुतांश मजुरांचा शहराकडे ओढा, शेतातील कामे करण्यास देतात बहुतांश नागरिक नकार, त्यामुळे शेतकऱ्यांना सालगडी मिळणे हे मोठे कठीण झालेले आहे. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, 1000 शेतकऱ्यांसाठी एप्रिल ठरला तापदायक, होत्याचे झाले नव्हते, 15 दिवसात बागा झाल्या शेतकऱ्यांच्या उद्ध्वस्त, 787 हेक्टरवरील पिके हे बाधित झालेले आहे नांदेड जिल्ह्यामधील. पुढील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेती पिकवायची आम्ही अन नफा दुसऱ्यालाच, हा मोठा अन्याय, शेतकऱ्याचा शासनावर मोठा रोष, पीक विमा कंपनी लक्ष देईना, शेतकऱ्यांची होत आहे मोठी पिळवणूक.
योजना देखील प्रभावी राबवत नसून शेतकऱ्यांचे होत आहे हाल आणि शेतकऱ्यांना भाव नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, वृक्ष उन्मळून पडले, फळबागांचेही नुकसान. नळदुर्ग परिसरात वादळी वाऱ्यासह अवकाळी बरसला, त्यामुळे शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, यावल तालुक्यात अवकाळी पावसाचा शेकडो हेक्टरला फटका, केळी पिकाचे मोठे नुकसान, म्हणून नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा. वर्षभर राब राब शेतामध्ये राबायचं, मध्येच निसर्गाने हात मारायचा आणि उरलं सुरलं पीक बाजारात नेलं तर त्याला भाव मिळत नाही. अशाने आमचं कसं होणार, आम्ही जगायचं कसं, अशी खंत शेतकऱ्यांनी ही व्यक्त केलेली आहे. या निवडणुकीच्या रेलचेलीमध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निमित्ताने विविध घटकामध्ये प्रश्न हे जाणून घेत आहे. शेतीच्या समस्यांबाबत शेतकऱ्यांशी अनेक जण संवाद साधत असून त्या शेतकऱ्यांना हमीभाव जाहीर करण्याची मागणी केली आहे. निसर्गाच्या भरवशावर शेतकऱ्यांची शेती ही राहते, त्यामुळे हातात आलेलं पीक कधीही चाललं जाईल निसर्गाच्या याच्यामध्ये सानिध्यात, तर ते काही सांगता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून समोरील महत्त्वपूर्ण बातमी शेतीविषयक आपल्याला लवकर मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.